नाही, 2 वर्षाच्या अगोदर आहे ना 1700-1800 रुपये नाही द्यायचो, पण तुम्ही जो गेल्या वर्षी जे चळवळ चालू केली ना, त्याच्यानंतर 2700, 2800, 2900 रुपये अशा भाव प्रमाणे भाव भेटले आम्हाला.
मिळाला. म्हणजे गेल्या वर्षी तुम्हाला चांगला भाव मिळाला.
आता ह्या चांगला भाव भेटला, पण ह्या वर्षी आता डायरेक्ट 2000 2100 आणून ठेवले त्यांनी.
आपल्या तालुक्यामध्ये ते घोटी इगतपुरीमध्ये ज्या मिला आहे त्यांच्यामध्ये असं काय होतंय जे आपल्या भाताला कमी किंमत मिळते?
ते काय आंध्रा कर्नाटकवरून मोठमोठ्या ट्रका बोलायच्या आणि आपल्या भातात मिक्स करवायचा. त्यांचा प्रकार मिक्स करून विकता.
म्हणजे मिक्स करून विकता? हे कधीपासून चालू आहे?
हे आता मी तर म्हणतो मला आठवत नसेल तेव्हापासून चालू असेल. ट्रका भरून येताना त्याच वेळेस भाताचे भाव घसरत आहे आमचे.
पण सगळ्यात मोठं जे व्यापारी ना मारवाडी, त्यांना असा एकही नेता नाही इगतपुरी तालुक्यात त्यांच्यावर कोणी बोलू
दबाव टाकल असं कोणीच नाही.
ते द्या त्यांच्या.
बरं, सगळे सगळे जे बी नेते येतात ना, सगळे विकले जातात.
दे, एक मिनिट. हां हां
त्यांनी त्यांच्याकडं गडगंचा पैसा आहे, त्यांनी कॉन्ट्रीब्युशन काढायचं. कॉन्ट्रीब्युशन काढल्यानंतर पुढाऱ्यांना पैसे द्यायचे, मार्केट कमिटी दाबून टाकायची. आणि मार्केट कमिटी दाबल्यानंतर जो त्यांचा जो काळा बाजार चालू आहे तो तसाच चालू राहतो.
हा कधीपासून चालू आहे हा का?
पहिल्यापासून तुम्ही 2000च्या आधीची घोटी आणि आत्ताच्या घोटीमध्ये हे करा ना, मारवाड्यांचे का काय मिला कशा होत्या, पत्र्याच्या होत्या, घरं कसे होते आपले जे खेडेगावातले घर, हा आज त्यांचे जवळजवळ 2-2, 3-3 कोटीचे बंगले उभे राहिले, कशामुळे राहिले? आणि शेतकऱ्याला का बरं शेती विकावं लागू राहिली? शेतकऱ्याला शेती विकूनही बंगला बांधता येत नाही.
दादा, एकदम महत्वाचे मुद्दे आहे तुमचे 100%. आणि मग हे सर्वसामान्य शेतकऱ्याला कळतं. तुमचं शिक्षण किती झालं?
माझं 12वी.
12वी. बरं, शेती करता तुम्ही?
शेती करतो.
किती भात करताय तुम्ही?
150-200 पोतं भात.
150-200 पोते भात होतं. बापरे. म्हणजे बघा, एक महत्वाचा भात उत्पादक शेतकरी आहे. मग हे एवढं सगळं होतंय, घडतंय, तुम्हाला माहिती आहे. आता तुम्ही तर सगळं एकदम त्याच्यात तुमचा बारीक अभ्यास आहे का हे कोण करतं, कोणाच्या आशीर्वादाने होतं, हे पुढारी व्यापाऱ्यांना आश्रय देता. आणि मग जर ह्या काळा बाजार बंद करायला पुढारी जर पुढे येत नसेल, मग अशा पुढाऱ्यांना तुम्ही निवडून का देता?
नाही, येतच नाही ना.
म्हणजे बघा, महर्षी पुंजाबाबा गोवर्धनेंच्या भात लढ्यानंतर एकाही पुढाऱ्यांना कधी तो भात लढा आणि विशेष म्हणजे विशेष म्हणजे ऐका, हा नाही ऐका ना, आता विशेष म्हणजे याच्यामध्ये काय होतं ऐका.
त्या भातलढ्यामध्ये माझ्या आजोबा बी होते अग्रसर.
जून महिन्यापासून आपण भाताला सुरुवात करतो. 7 जूनला पाऊस पडतो, आपण ते रोप टाकतो. जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, आता नोव्हेंबर सुरू आहे. अजूनही आपलं भात शेतात आहे.
शेतात आहे.
म्हणजे 6 महिने, म्हणजे 12 महिन्यातले 6 महिने भात पिकाला नष्ट होतात. मग इतर 6 महिन्यामध्ये आपण विविध पिकं करून जे उत्पादन घेतो त्या उत्पादना एवढं कमीत कमी उत्पन्न आपल्याला त्या भात पिकातून मिळालं पाहिजे. आणि कारण काय आहे? कारण भात पिकाशिवाय आपल्याला दुसरं पीक घेता येतं का?
नाही, दुसरं नाहीच आहे ना.
कारण पाऊस जास्त होतो, आपण दुसरं पीक घेऊ शकत नाही.
पाऊस जास्त
ह्या मजबुरीचा फायदा हे व्यापारी घेत्या.
व्यापारी.
म्हणून आपल्या पुढाऱ्यांना तालुक्यातल्या हे का दिसत नाही का हा काळा बाजार थांबला पाहिजे. मग शेतकरी ही अट का टाकत नाही पुढारी मतदान मागायला आले हो?
काय अहो, किती अटी टाकलं मी सांगतो काय.
अहो, मी आता वर्षापासून ऐका ना.
मारुतीच्या मंदिरात येतात, शक्ती खातात का आम्ही तुमचं मार्केट भाताला बाजार देऊ.
नाही, नाही, हे ऐका ना, नाही नाही, भाताला बाजार नको.
कोणत्या पुढाऱ्याने दिला आतापर्यंत? मग?
तुम्ही मग आपलं चुकतं ना. ऐका, दात दुखतो, दाताला कीड लागली म्हणून डोकं दुखत आहे. डोक्याला किती बाम लावला, डोकं दुखायचं थांबल का?
नाही थांबणार.
बरं, मग काय करायला लागेल आपल्याला? दाताची कीड नीट करायला लागेल.
दाताचीच कीड.
मग आपल्या तालुक्याला, आपल्या भाताला जी कीड लागली, कोणती? मिक्सिंगची.
मिक्सिंग.
मिक्सिंगची.
मिक्सिंग.
रोज बाहेरचं तांदूळ आणायचं, मिक्स करायचं. माझं काय म्हणणं आहे, बाहेरून यांनी सोनं आणू द्या, परंतु ते बाहेरचं म्हणूनच विका, ते आमच्या तांदळात मिक्स नाही करायचं. ते काय करते, तिकडून तांदूळ आणत्या, भात आणत्या, इथं रिप्रोसेसिंगच्या नावाखाली, प्रक्रियेच्या नावाखाली त्याचं काढायचं आणि ते विकायचं किती ना, आपल्या भात मिक्स करून आपल्या बॅगमध्ये भरायचं. गुटी इगतपुरीच्या लोक काय पाहत्या, आता ही बॉटल आहे, पाहिली कुठे? Made in India. अरे भारतातली, आपण विकत घेतो. हेच असलं मेड इन चायना, ए आपण म्हणतो अरे डुप्लिकेट आहे, चायनाचं घ्यायचं नाहीये.
नाही घ्यायचं.
तसं ते पाहत्या तांदूळ कुठे तयार झाला, मिलचा पत्ता काय आहे? गुटी इगतपुरी. ए अरे हे गुटी इगतपुरीचा तांदूळ आहे. आता माझा एक मित्र आहे पाटील नंदुरबारला, त्याचं मेडिकल आहे. तो मागे मला भेटायला आला, तो मला म्हणे, विनोद भाऊ, मला आहे ना आंबामोर तांदूळ पाहिजे. म्हणलं अरे इगतपुरी तालुक्यात आंबामोर नाहीये. तो म्हणे मी 10 वर्ष झाले गुटी इगतपुरीचा आंबामोर खातोय आणि तुम्हाला माहित नाही म्हणे.
नाही नाही बाबा, याच्यात नाही.
म्हणजे ऐका, ऐका, तांदूळ तेच, तांदूळ तेच, त्याच्यामध्ये ज्या सुगंधाची पावडर टाकली आणि ज्या बॅगमध्ये भरलं ते तांदूळ मार्केटमध्ये विकलं जातं.
आंबामोर जुन्नरमध्ये. आहे ना. अहो, ते 5,000 रुपये किलोची पावडर वापरता इंद्रायणीला आणि त्याच्यात 200 200 पोतं मिलिंग करतात.
बरोबर, 200 पोतं मिलिंग एका याच्यामध्ये.
एका 5,000च्या पावडरमध्ये 200 पोतं मिलिंग होतं.
मग तुमचा खूप अभ्यास आहे. दादा, तुम्ही या भातलढ्यामध्ये तुमची गरज आहे आम्हाला. यांच्यासाठी टाळ्या वाजवा, यांच्यासाठी टाळ्या वाजवा करी. तुम्ही जेलमध्ये जायची गोष्ट करता, तुम्ही, मी आहे ना, मी डायरेक्ट भगतसिंग व्हायला तयार आहे. ऐका, एक दाणा जेव्हा जमिनीत स्वतःला गाडून घेतो ना, तेव्हा आपल्याला 100 दाणे बघायला मिळता. तो दाणा व्हायला मी तयार आहे.
तुम्ही भगतसिंग झाले तर आम्ही राजगुरू व्हायला तयार आहे.
मी तयार. ऐका. मी